तर नमस्कार मित्रांनो, ओढ गावाकडची या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मागची व्हिडिओ बघितली असेल तुम्ही, मी आजीला घेऊन गावाला आलो आहे आणि येताना कल्पेशचे आई वडील पण होते, त्यांना घेऊन गावी आलो. तर येताना मी गावात वाटण्यासाठी दिवाळीचा फराळ घेऊन आलो आहे. म्हणजे आमच्या गावातलं मंडळ आहे एकता तरुण मित्र मंडळ. तर सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व मंडळातील अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्वांच्या सहमतीने आम्ही यावर्षी एक ठराव केला की दिवाळीचं जे काय फराळ आहे तर तो काय असेल, अर्धा किलो, 2 किलो, 3 किलो काय असेल तो गावामध्ये वाटप करायचं आहे. तर चला मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास गावात फराळ वाटपाचाच असणार आहे. म्हणजे फराळ म्हणजे त्याच्यामध्ये काय आणलं, चकली, शंकरपाळ्या आणि सोनपापडी वगैरे. तर थोडा उशीर झाला आहे, लेट पण थेट असं आपलं ठरलं आहे. हे दाखवतो तुम्हाला डिक्कीमध्ये शकता, पूर्ण डिक्कीमध्ये पूर्ण सगळं आणलेलं आहे, शंकरपाळ्या वगैरे. इकडं पण एक पॅकेट आहे. आणि आता मी आहे विहिरीजवळ आहे. तर एक 25 किट आणलेत, तर इकडून आता सुरुवात करतो वाटप करायला. तर चला मित्रांनो, भेटूया. मित्रांनो, किटमध्ये काय काय असणार आहे ते तुम्हाला दाखवतो. इकडे पाहू शकता, सोनपापडी, त्याच्यानंतर अर्धा किलो चिवडा आणि इकडे चकली आणि हे आहे ते पोहे, पातळ पोहे आणि तिकडे ते शंकरपाळ्या आहेत ह्याच्यामध्ये. मित्रांनो, आपण वरती शेष धरले, म्हणजे वरनं आपण वाटायला चालू करणार आहे. म्हणजे ह्या वाडीमध्ये, ह्या वरच्या वाड्यात 4 घरं आहेत, तर 4 घरांमध्ये आपण देणार आहे. इकडं कृष्णाबा, राध्या आहे, शंकराबा. किट आलंय, किट सार केंद्रावनं. राध्या आहे, बरी आहेस का?
बरी आहे, हे तू आणलं.
आपल्या पोराने दिलेत वाटप करायला.
होय.
हा, कृष्णाबा कुठे आहेत?
जेवती एकादशीचा भात खाते ये.
एकादशीचा भात.
फोटो काढून घे, दुनियेला दाखव.
<laughs> नाही, दुनियेला नाही.
दाखव हे बघ.
हो शंकर बाबा, कृष्णा बाबा.
मी विचारलं त्या याला दिन्याला, म्हणलो आपो आलाय तर म्हणलं हो.
बरे हो ना?
हाय, बरं आहे बा. तू आहेस ना बरा?
हो, हे आपल्या पोरांनी भेट दिले, सगळ्या पोरांनी पैसे काढून.
काय?
काय शंकरपाळ्या, चिवडा, सोनपापडी आपलं दिले थोडं थोडं.
मंडळान होय?
मंडळानं आपल्या.
होय.
तर मी आपलं सगळं आहे ना गावात, तर मी आपलं आलोय ते वाटप करतोय सगळ्यांना.
बस मग.
म्हातारी बरी आहे का?
आणले. मित्रांनो, इथं ह्या घरामध्ये आहे ना, सख्या सख्या बाबांच्या घरात म्हणजे तिघं जण लहान मुलं आहेत, म्हणजे 2 लहान मुली. तर त्यांना एवढा आनंद झाला आहे, हे मिळाले किट त्याच्यामधून. मित्रांनो, हेच आम्हाला गावातल्या मुलांना पाहिजे. आमच्या माध्यमातून जो आपल्या गावातला माणूस खुश होईल हेच आमच्या मुलांना पाहिजे आणि त्यासाठी आम्ही हे छोटंसं पाऊल उचललं. चल नवे आहे.
आहे आहे. तर इकडे बघू शकता, इकडे 3-4 घर आहेत. सरपंच बाबा आपले देवके आहे आणि इकडं बाय जिजे आहे. यांना सगळ्यांना आपले एक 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 किट देतोय सर्वांना.
2, 3, 4 आणि 5 जण आहे.
आता आपल्या पोरांनी पैसे काढले होते, तर दिवाळी झाली आता उशिरा. आज तुळशीचं लग्न आहेत ना, तर आजपर्यंत दिवाळी आहे म्हणलं, त्याच्या आधी आपलं वाटून होईल. चल मग जाऊ का? इकडं किट वाटत आलोय. इकडं बघू शकता शेतकऱ्यांची लगबग चालू आहे. आणि आपल्या जिजाईची इकडं बघा, जिजाई गोदड्या शिवते, इकडं बाय गोदड्या शिवते. ही कुणाची गोदडी म्हणलीस?
तुझ्या बायकोची
तुझ्या बायकोला शिवले.
काय म्हणतीस, खरंच का काय?
हो. बघ.
हौशा आईचं लुगडं होतं होतं म्हणली म्हणा एक गोदडी शिवून.
हो हो, हे औषधीचं लुगडं नाही का? मित्रांनो बघा, कमी प्रमाणात हे पाहायला मिळतं. आजी वारली आहे आमच्या मिसेसची, माझ्या बायकोची, आणि त्या आजीचं लुगडं होतं तर त्याची बघा ही गोदडी शिवली जाती आता.
काय ग करशील?
मित्रांनो टोटल आहे ना आपल्या गावामध्ये 25 घरं चालू आहेत. कमी होतील पण जास्त नाही. तर 25 जणांना एक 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 सगळ्यांना वाटत चाललोय आपण. आता आपण आलोय किशन्याईच्या आणि धोंडोबांच्या घरी, तर त्यांचा आपण त्यांची भेट देऊया.
काय भेट घेऊन आलास काय?
इकडे बघू शकता,
अक्षय
मी सकाळीच आलो.
ते कुणाला घेऊन
भातं झालीत का आपण जोडून पण झालीत?
म्हणजे या दोघांचे आहेत का दोन?
हा, हे तुमच्या दोघांची दोन. काय आपलं पाव पाव किलो आहे आपलं फुलना फुलाची पाकळी.
अरे आम्ही काय म्हणलो का तुला?
नाही, तुम्ही काहीच म्हणणार नाही हो. <laughs>
काय काय खाल्लं काय का आमचा केलं?
न
मग
अरे बाबा,
भेट म्हणलो कुणाच्या तर विचारलं.
नाही, आपल्या पोरांनी सगळ्यांनी पैसे काढले होते.
हा,
माझी ही दोन पोरच कासून घ्यायची.
हा ना,
दिवाळी वाटली होय गावाला आता.
हो
त्यांना कोण काय म्हणन काय? त्यांना कोण म्हणन?
चला.
तू जातोस काय?
हे गायकवाडांचं नेऊन दे ना. हा जाणार आहे आज. एक नाही एक गायकवाडांचं. ह्या बघा, ह्या आपल्या दोन कार्यकर्ते आहेत. ती भोरी भात कापत होती, ती व्हिडिओ बघितली असेल तुम्ही. त्यांना सांगा पोरांनी दिलेत आपल्या. मित्रांनो शहरामध्ये किती व्यवसाय, नोकरी, धंदा करा, पण आपल्या शेतकऱ्यांशिवाय पर्याय नाही. हे बघा, हे मुंबईला असतात आणि आपल्या भात कापण्यासाठी गावी आलेत. इकडे पाहू शकता, हे वासन त्या असेल, ते किट दिलंय बघ यांच्याकडं.
हे म्हणा मुंबईला असतात, हे गावाला असतात.
हे काय, हे गावाला असतात. <laughs> ते किट दिले बघा तुमच्याकडे, आपल्या पोराने दिलेत पाठवून.
मग मित्रांनो, आपल्या गावामधले आता किट ऑलमोस्ट वाटून झालेली आहेत आणि ह्या दोघींनी मला भरपूर सहकार्य केलं. <laughs> ही संख्या आणि चिमी आणि इकडे आपले किसनोम आलेत, हाडाचे शेतकरी. शहरामध्ये किती राहिले तरी पण हा शेती टिकवून ठेवलेली आहे.
काय फायदा नाही, तुम्हाला येत पाहिजे इकडं.
भातं जोडणे असू दे, भातं कापणे असू दे, भातं लावणे असू दे, हजर राहतात म्हणजे राहतात. साईच्या साई भाऊ येतात.
आता क्रिकेटला पण यायला पाहिजे.
क्रिकेटला पण यायला पाहिजे. हां, तर चला आता भेटूया आपण पुढं आता.
जेवला घालवलास का?
हा,
असं नाही ठेवायचं.
मधल्या वाड्यातल्या कार्यकर्ते सगळे इकडे येऊन बसल्या होत्या, तर त्यांचं किट इकडे सगळं घेऊन आलोय, पाहू शकता इकडे.
अगं सगळ्या ह्याच्यातलं हे फोटो जातीचं बांधलं. आता हे काय डोक्यावर घेऊ?
तर इकडे सगळ्यांना किट दिलेलं आहे. आईला बघण्यासाठी आले सगळ्याजणी. झालेत आणि मस्तपैकी आता घरी आलोय जेवायला. मस्तपैकी आजीने पिवळ्या बटाट्याची भाजी बनवली आहे आणि इकडं भाकरी टाकलेत.
कोण आला घेऊ?
आपल्या आजीनं आचारी आचारी बघा, मस्तपैकी पिवळ्या बटाट्यांची भाजी. आज एकादश असल्यामुळं पिवळ्या बटाट्यांची भाजी आणि भाकरी.
ठेवू का
काय इकडे बघू शकता मित्रांनो, मस्तपैकी आजीने बटाट्याची भाजीवरती येसूर वगैरे टाकलेलं आहे
बघा आजी कशी उभी राहिली, कमरेला बदोर बांध.
आणि बाहेरचं वातावरण बघा मस्तपैकी.
काय तुला सांगू, बुरून चालून हा
तर मित्रांनो या जेवायला मस्तपैकी पिवळ्या बटाट्याची भाजी केली आजीने आणि भाकरी इकडे पाहू शकता, एक नंबर दिसतंय. तर या मित्रांनो जेवायला या. इकडे पाहू शकता मस्तपैकी बटाट्याची भाजी आहे आणि आपण मस्तपैकी वा मस्त एकदम एक नंबर. मित्रांनो चाललोय पुण्याला जायला. आता आजीने आता पिशव्या पिशव्या बांधल्या छोट्या छोट्या आणि 2 महिने आता आजी पुण्याला होती, आता इकडंच राहणार आहे. आणि तिला कधी आठवण आली की ती डायरेक्ट येईल पुण्याला एसटीत बसून. कधी येशील आता परत?
आता माझ्याकडं
माये.
गावठी महिना
चल मग जाऊ का मी?
हे ते पोह.
हां. तर मित्रांनो किट वगैरे वाटून झालं, मस्तपैकी जेवण वगैरे झालं आणि आता मी निघालो पुण्याच्या दिशेने जायला. कारण मी शुक्रवारी एक म्हणजे गावाला यायच्या आदल्या दिवशी मी एक शुक्रवारी महाबळेश्वरमध्ये एक क्लायंट सोडलं होतं. तर त्यांना आज रविवार आहे, तर आज त्यांचा संध्याकाळी 5 वाजताचा पिकअप आहे. तर आता मी गावातून निघतोय, महाबळेश्वर मार्गे जाणार आहे आणि महाबळेश्वरमधून जाऊन त्यांना पिकअप करणार आणि मग पुण्याला जाणार आहे.
तर व्हिडिओला मित्रांनो इथंच थांबवतो आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. गावी आलो होतो, 1-2 दिवसाचं काम होतं फक्त. तर दोन्ही व्हिडिओ बघितला, ही व्हिडिओ पूर्ण बघितली असेल तर आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या ओढ गावाकडची यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.